बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बऱ्याच प्लॉटधारकांना एक सतत येणारी शंका आहे की बहिणीचं नाव कमी करताना काय काळजी घ्यायची. पण बऱ्याच वेळा असं होतं की त्यांनी त्यांचे पूर्वी बहिणीचे नाव कमी करून घेतलेले आहे, हक्कसोड केलेला आहे, तरीही सातबाऱ्यावरती परत त्यांचे वारस नोंदीने त्यांचे नाव आलेले आहे. त्यांनी जो काय मोबदला आहे तो आपल्या बहिणीला दिलेला असतो, तरीही त्यांचे सातबाऱ्यावरती नाव कसे येते याबाबत बऱ्याचशा शंका संभ्रम होत्या. तर बहिणीचे नाव सातबाऱ्यावरून कमी करताना आपण काय काळजी घ्यायची आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेऊ की हक्कसोडची प्रक्रिया कोणत्या केसमध्ये करू शकते आणि कोणत्या केसमध्ये करू शकत नाही. ज्या केसमध्ये तुमचे बहिणीचे नाव हे वारसाने आले असतील, म्हणजे उदाहरणार्थ तुमचे वडील मयत झाले असतील, त्याच्यानंतर तुमचे बहीण, भाऊ, आई यांची नावं सातबाऱ्यावर दाखल असतील, तर पण कालांतराने काय होतं की तुमचं आणि बहिणीमध्ये असा करार होतो की ठराविक रक्कम किंवा बिना मोबदल्यामध्ये तुम्ही त्यांच्याकडून हक्क सोडून करून घेता. मग असा हक्कसोड तुम्ही करून घेतल्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा तुमची आई जिवंत असते तेव्हा आईचं नावही सातबाऱ्यावर असतं. मग कालांतराने जेव्हा आई मयत होते तेव्हा त्यामध्ये परत एकदा वारस म्हणून तुमच्या बहिणीची त्याच्यावरती नोंद होते. तर तुम्हाला हा संभ्रम झाला आहे की सध्या जिवंत सातबाराची मोहीम सुरू आहे, तुमच्या सातबाऱ्यावरती काही मयत लोकांची नावं असतील, बहिणीचीही नावं असतील, तर तुम्ही सर्वात पहिल्यांदा काय केलं पाहिजे? तर सुरुवात पहिल्यांदा तुमच्या सातबाऱ्यावरती जर तुमच्या आईचं नाव असेल आणि ती मयत असेल आणि त्याचबरोबर तुमच्या बहिणीचीही नावं असतील आणि तुम्हाला जर तुमच्या बहिणीचा हक्कसोड करायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा मयताचे नाव कमी करणे असा अर्ज तुम्ही ई हक्कमधून दाखल करून आपल्या आईचं नाव कमी करून घ्यायचं आहे. आणि आपल्या आईचं नाव कमी झाल्यानंतर परत तुम्ही आपल्या रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन रिजिट डीड किंवा हक्कसोड डीड आपल्या बहिणीच्या नावाने करू शकता. तसेच याबद्दल आणखी काही शंका असतील तर कृपया मला कॉमेंट करा. अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.